नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी गणित भाग-१ सरावसंच 1.1 प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 आणि प्रश्न क्रमांक 4 असे आपण 4 प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेतलेला आहे. व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 5 आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पूर्ण पहा, एकदम सोप्या पद्धतीने आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. क्वेश्चन नंबर 5. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक्स वाय झेड हे एक रेषीय बिंदू आहेत. डिस्टन्स एक्स वाय बरोबर 17, डिस्टन्स वाय झेड बरोबर 8, तर डिस्टन्स एक्स झेड काढा. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न देण्यात आलेला आहे. तर अगोदर आपल्याला दिलेला आहे ते आपण लिहून घेऊया. डिस्टन्स एक्स वाय बरोबर 17, त्यानंतर आपल्याला दिलेला आहे डिस्टन्स वाय झेड बरोबर 8 आणि डिस्टन्स एक्स झेड आपल्याला काढायचा आहे. तर आपण घेऊया एक्स वाय झेड, एक्स दरम्यान वाय दरम्यान झेड. अगोदर घ्यायचे आपल्याला x Z, distance x Z बरोबर. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे x Y, x Y distance x Y plus distance Y Z, distance Y Z. आता आपल्याला किमती भरायच्या आहेत. तर आपल्याला किंमत दिलेली आहे, इथे आपण पाहूया 17 एक्स वाय, एक्स वाय इथे 17 प्लस वाय झेडची किंमत दिलेली आहे 8, 8 असणार आहेत. आपल्याला एक्स झेड काढायचं आहे. 7 आणि 8 किती होतात तर 15, म्हणून डिस्टन्स एक्स झेड किती आलेला आहे तर 15. अशा प्रकारे सुद्धा आपण उत्तर काढू शकतो. तर दुसऱ्या दरम्यान तर घेऊया एक्स झेड आणि वाय, म्हणजेच आता आपण झेड मध्ये मध्ये केलेलं आहे. तर अगोदर आपण घेऊया एक्स वाय, तर डिस्टन्स एक्स वाय बरोबर, त्यानंतर x Z, distance x Z plus त्यानंतर डिस्टन्स झेड वाय. सूत्र तयार झालं. तर डिस्टन्स एक्स वाय आपल्याला देण्यात आलेला आहे तो म्हणजेच 17, आपण ठेवूया 17. डिस्टन्स एक्स झेड आपल्याला काढायचा आहे तर तो ठेवूया आपण तसाच, प्लस डिस्टन्स झेड वाय किंवा वाय झेड किती दिलेला आहे तर 8, तर आपण घेऊया 8 आता आपल्याला डिस्टन्स XZ पाहिजे, तर म्हणून डिस्टन्स XZ बरोबर बरोबरच्या पलीकडे आला तो, तर 17 तो इथे येणार आणि मायनसमध्ये होणार, म्हणून डिस्टन्स XZ बरोबर 17मधून 8 गेले, किती उरले? 9. तर XZची किंमत 9 सुद्धा येते आणि XZची किंमत 15 सुद्धा येते. अशा प्रकारे आपण सोडू शकतो. तर अशा प्रकारे हा पाचवा प्रश्न होता. विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचा व्हिडिओ आणि नोट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.